नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गर्भावस्थेत दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्याचे फायदे आणि त्याचे चमत्कारिक अनुभव चला जाणून घेऊया. हिंदू संस्कृतीत गर्भसंस्काराला खूप महत्त्व आहे. गर्भातील बाळाच्या सर्वांगीण विकासासाठी माता विविध धार्मिक ग्रंथांचा पाठ करते. त्यापैकी दुर्गा सप्तशती म्हणजेच देवी महात्म्य हा ग्रंथ विशेष प्रभावी मानला जातो. मार्कंडेय पुराणातील हे 700 श्लोकांचे पवित्र वर्णन देवीच्या शक्तीचे काम करते. गर्भवती माता हा पाठ करताना बाळाच्या देवीची कृपा होते आणि अनेक चमत्कारिक अनुभव घडतात असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. चला तर मग जाणून घेऊया गर्भावस्थेत दुर्गा सप्तशतीचं पठण कसं करावं आणि त्याचे होणारे फायदे. दुर्गा सप्तशती म्हणजे देवी दुर्गेच्या महिमेचं वर्णन. यात 13 अध्याय आहेत जे 3 चरित्रांमध्ये विभागलेले आहेत. प्रथम चरित्र मधु कैटभ वध, मध्यम चरित्र महिषासूर वध आणि उत्तर चरित्र शुंभ निशुंभ वध. गर्भावस्थेत हा पाठ करण्याची विशेष महत्त्व आहे. प्राचीन ग्रंथ सांगतात की मातेच्या पाठीमागून देवीची शक्ती बाळापर्यंत पोहोचते. त्यामुळे बाळाला धैर्य, बुद्धिमत्ता, आरोग्य आणि संस्कारांची देणगी मिळते. कित्येक माता सांगतात की पाठ सुरू केल्यापासूनच गर्भातील बाळाची हालचाल वाढते, मातेला शांती मिळते आणि प्रसूतीसुद्धा सोपी होते. एका प्रसिद्ध पुस्तकात गर्भवती महिलांवर सप्तशतीचा संस्कार करण्याचे वर्णन आहे. त्या पुस्तकात असे सांगितले की गर्भवती माता सप्तशतीचा नियमित पाठ करतात तेव्हा बाळावर देवीची थेट कृपा होते. जसे माता शांत आणि सकारात्मक राहते, तणाव कमी होतो, बाळाला देवीची शक्ती मिळते, धैर्य, बुद्धिमत्ता आणि आरोग्य वाढतं. प्रसूतीच्या वेळी कोणतीही अडचण येत नाही, सोपी आणि सुरक्षित प्रसूती होते. शिवाय बाळ जन्मल्यावर संस्कारयुक्त, शांत आणि बुद्धिमान असते. या पुस्तकात आणखी अनुभव सांगितला गेलाय. कित्येक माता नियमित पाठ करतात तेव्हा गर्भात देवीच्या मंत्रांच्या कंपनानं प्रभावित होऊन विशेष हालचाली करतं. काही माता म्हणतात पाठ करताना बाळ जोरात लाथही मारतं, जणू देवीची ऊर्जा त्याला स्पर्श करते. वैज्ञानिकदृष्ट्या मंत्राच्या उच्चाराने मातेच्या शरीरात सकारात्मक कंपने निर्माण होतात, जे बाळाच्या मेंदू विकासाला मदत करतात. आता चमत्कारिक अनुभव ऐकूया. एका मातेचा अनुभव सांगतो की गर्भावस्थेत डॉक्टरांनी कॉम्प्लिकेशन सांगितले होते, मात्र दुर्गा सप्तशतीचा रोज पाठ सुरू केल्यावर सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आले. प्रसूती अतिशय सोपी झाली आणि बाळ पूर्ण निरोगी जन्मले. दुसऱ्या मातेचे सांगणे हे की पाठ करताना गर्भात बाळ खूप सक्रिय होतं असे. जन्मानंतर बाळ अतिशय शांत आणि बुद्धिमान आहे. आज ते मूल शाळेत अव्वल येतं. अनेक माता सांगतात की गर्भावस्थेत तणाव, चिडचिड आणि भीती होती. सप्तशतीच्या पाठाने मन शांत झालं, आत्मविश्वास वाढला आणि देवीची उपस्थिती जाणवली. एका मातेचा अनुभव तर असा आहे की गर्भाच्या 7व्या महिन्यात पाठ सुरू केला. बाळ जन्मल्यावर त्याला देवीचे स्वप्न पडायचे आणि तो अतिशय धार्मिक स्वभावाचा झाला. हे अनुभव दाखवतात की सप्तशतीचा संस्कार खरोखरच चमत्कारिक आहे. आता गर्भावस्थेत सप्तशतीचा पाठ कसा करावा तर हे जाणून घेऊया. सकाळी किंवा संध्याकाळी शुद्ध होऊन पाठ करण्यास बसावं. देवीची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवावा. कवच स्तोत्र, अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र आणि नंतर मुख्य पाठाला सुरुवात करावी. रोज एक किंवा अधिक अध्याय वाचावे. पूर्ण सप्तशती 9 दिवसात पूर्ण करता येऊ शकते. शक्य असल्यास ब्राह्मणांकडून हा पाठ करून घेऊ शकता. मन शांत ठेवावं, भक्तिभावावर पठण करावं. त्याचबरोबर डॉक्टरांच्या सल्ल्यानं विश्रांती घ्यावी, जास्त ताण घेऊ नये. तर मंडळी, गर्भावस्थेत दुर्गा सप्तशतीचा संस्कार हा बाळाला देवीची कृपा देणारा आणि मातेला शक्ती देणारा मानला गेला आहे. अनेक मातांनी याचे चमत्कारिक अनुभव घेतले. श्री गुरुचरित्र, श्री ज्ञानेश्वरी, श्री नवनाथ कथासार, श्रीमद भागवत याप्रमाणे श्री दुर्गा सप्तशती या हिंदू धर्मीयांचं एक सर्वसामान्य ग्रंथ मानला गेला आहे. सप्तशती हा देवीच्या भक्तांच्या दृष्टीने खरंच एक वेदतुल्य ग्रंथ आहे. कालमचंडी विनायको या शास्त्रवचनानुसार भगवती दुर्गा बुद्धिदाता श्री गणेशांची उपासना त्वरित फलदायी होते. शिवाय संपूर्ण दुर्गा सप्तशती ग्रंथांचा पाठ केल्याशिवाय अन्न ग्रहण न करणारे अनेक निष्ठावंत देवी उपासक आहे. दुर्गा सप्तशतीच्या पाठाचे 12 अध्याय आहेत. याचं महत्त्व सांगताना देवी म्हणते, जी स्वस्थ चित्ताने माझे नित्य श्रवण करतील त्यांची सर्व बाधा मी निसंशय नाहीसी करेल. भगवान श्री हरिविष्णूंची माया असलेल्या या चंडिकेमुळेच ज्ञान उत्पन्न होत असते. माझे हे महात्म्य पठण करणाऱ्याला सर्व संकटांपासून मी मुक्त करेल. गर्भावस्थेत मातेची मानसिक अवस्था आनंदी, शांत, आत्मविश्वासू, धर्मपरायण राहिली तर तिची प्रकृती चांगली राहून गर्भाचे पोषण उत्तम होऊन जन्मणारे मूलही आरोग्यसंपन्न, बुद्धिमत्ता यांनी युक्त, कर्तबगार आणि सज्जन बनतात. याउलट मातेची गर्भावस्थेत स्थिती भयग्रस्त, चिंताग्रस्त राहिली तर जन्मणारे पाल्यही जन्मणारे मूलही भित्रे आणि कष्टी वृत्तीचे जन्मते. गर्भावस्थेत मातेच्या मानसिक अवस्थेचे परिणाम गर्भावस्थेतील बालकावर फार मोठ्या प्रमाणावर होत असतात. असं म्हणतात, एक श्रीमंत उच्च घराण्यातली स्त्री गर्भावस्थेत रोज नित्य डिटेक्टिव्ह कथा वाचत वाचत असते. मूल जन्मल्यानंतर काही वर्षानंतर ते बदमाश गुंड प्रवृत्तीचे आहे असे दिसून आले. अशा अनेक सत्य घटना आहेत. गर्भावस्थेत झालेले मुलांवरील संस्कार कायमस्वरूपी असतात. मातेच्या पोटात असल्यापासून गर्भावर संस्कार होतात, हे आपल्या भारतीय संस्कृतीचे संशोधन आहे. गर्भाची आवडी मातेचे डोहाळे असे संतांनी म्हटलंय. वीर अभिमन्यूने गर्भात असताना चक्रव्यूह भेदाचे शिक्षण घेतले. कौसल्या माता युद्धासाठी धनुष्यबाण मागत होत्या आणि या मातांनी पराक्रमी वीर युग पुरुषांना जन्म दिला. तुम्ही सुद्धा हा संस्कार करून पहा आणि देवीची कृपा अनुभवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.